जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील 2 मार्च 2019चे कांद्याचे बाजारभाव पाहूया. सुरुवातीला कोल्हापूर आवक आहे 7885 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव आहेत 650 रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आहे 14,700 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव आहेत 650 रुपये. विटा आवक आहे 50 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. मंगळवेढा आवक आहे 22 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 610 रुपये. कराड हलवा कांदा आवक आहे 498 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 900 रुपये. सोलापूर लाल कांदा आवक आहे 21,970 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. येवला अंदरसूल लाल कांदा, येवला लाल कांदा आवक आहे 15,000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 471 रुपये. येवला अंदरसूल लाल कांदा आवक आहे 10,000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 505 रुपये. लासलगाव लाल कांदा आवक आहे 10,972 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 567 रुपये. लासलगाव निफाड लाल कांदा आवक आहे 7,754 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 461 रुपये. जळगाव लाल कांदा आवक आहे 900 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 550 रुपये. पंढरपूर लाल कांदा आवक आहे 275 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 652 रुपये. राहुरी वांबोरी लाल कांदा आवक आहे 3,250 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 550 रुपये. नेवासा घोडेगाव लाल कांदा आवक आहे 12,047 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. पिंपळगाव सायखेडा लाल कांदा आवक आहे 7,351 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 471 रुपये. यावल लाल कांदा आवक आहे 1760 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 630 रुपये. वैजापूर लाल कांदा आवक आहे 2,710 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 409 रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट लोकल कांदा आवक आहे 455 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1000 रुपये. पुणे खडकी लोकल कांदा आवक आहे 110 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 500 रुपये. पुणे पिंपरी लोकल कांदा आवक आहे 8 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. पुणे मोशी लोकल कांदा आवक आहे 255 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 400 रुपये. जामखेड लोकल कांदा आवक आहे 1830 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 700 रुपये. शेवगाव नंबर 1 आवक आहे 255 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 200 रुपये. कल्याण नंबर 1 आवक आहे 3 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. शेवगाव नंबर 2 435 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 400 रुपये. शेवगाव नंबर 3 225 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 550 रुपये. जळगाव पांढरा कांदा आवक 200 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. नाशिक पोळ कांदा आवक आहे 1975 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. अहमदनगर उन्हाळी कांदा 24,600 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. धन्यवाद मित्रांनो, दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.